सिंगल यांच्याशी पत्रकारितेत असताना एक निरोप पोहोचवण्याच्या संदर्भात मला एका व्यक्तीने विनंती केली. मी पत्रकार असल्यामुळे मी तिथं सहज पोहोचू शकतो असं त्यांचं म्हणणं होतं आणि तो निरोपही मी अशोकजींपर्यंत वरळीला त्यांचे बंधू राहायचे त्यांच्या घरी नेऊन पोहोचवला. तो निरोप असा होता की साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचा पोलिसांच्या कोठडीमध्ये अतिशय अमानवीय पद्धतीनं छळ केला जातो. मला एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की सन्माननीय शरद पवार साहेब यांच्या आशीर्वादाखालचं सरकार त्यावेळेला होतं. ATSच्या तपास पथकाला एवढ्या तातडीनं एका खासगी उद्योजकाचं विमान उपलब्ध करून देण्यात आलं. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना अटक करून बेकायदेशीर पद्धतीनं मुंबईमध्ये डांबून ठेवण्यात आलं. साहेबांचा मित्र असलेल्या, दुबईमध्ये सध्या असलेल्या आणि पाकिस्तानमध्ये सध्या असलेल्या, भारताचा दुश्मन असलेल्या दाऊद इब्राहिमच्या बहिणीनं या अटकेची बातमी कुणाकडे दिली होती आणि शरद पवारांच्या पोलिसांनी दाऊद इब्राहिमच्या बहिणीच्या घरी या प्रकरणामधल्या महिला आरोपींना का नेऊन ठेवलं होतं? लाज वाटली पाहिजे. हिंदूंच्या साधू संतांचा बॉम्बस्फोटामध्ये सहभाग असतो असं खोटं नाटं पसरवण्याकरता या बॉम्बस्फोटाच्या खटल्याची स्टोरी रचण्यात आली होती असं प्रथमदर्शनी न्यायालयानं सुद्धा मान्य केलेलं आहे. आणि मला आज आपल्या माध्यमातून हा तो संतप्त सवाल विचारायचा आहे की साहेब, मुंबईमध्ये न फुटलेल्या एका बॉम्बची स्टोरी आपण लोकांना सांगून वेड्यात काढलं होतं आणि नंतर आपण असं म्हणाला होता की मी हे तुमच्या भल्यासाठी केलं, महाराष्ट्राच्या मुंबईच्या भल्यासाठी केलं, असं खोटं तुम्ही टप्प्याटप्प्यावरती बोलत आलेला आहात. एका सच्छील व्यक्तिमत्वाच्या अंगावरती भगवा असलेल्या आमच्या साध्वीला आणि त्यातला रामजी कलसांगरा हा माणूस कुठं गेलेला आहे, हा माणूस आजपर्यंत सापडलेला नाही. या विषयामध्ये एका मुस्लिम अधिकाऱ्यानं ATSच्या थेट नावं घेऊन जे आरोप केलेले आहेत
हसन मुश्रीफ.
त्या अधिकाऱ्याच्या आरोपांना काँग्रेसचं शरद पवारांचं काय नेमकं उत्तर आहे हे त्यांनी सांगितलं पाहिजे.
नाही का?
जशी सुशीलकुमार शिंदेंना उपरती झाली आणि सुशीलकुमार शिंदेंनी अखेर आपण आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात आहोत, निदान धर्मासाठी तरी खोटं बोलू नये म्हणून कबुली दिली की हो, मला काँग्रेसच्या नेतृत्वानं हिंदू दहशतवाद आहे अशा पद्धतीचा खोटा नाटा प्रचार केंद्रीय गृहमंत्री असताना करायला सांगितला होता. हे त्यांच्या गृहमंत्र्यांनी उपरती झाल्यानंतर सांगितलेलं आहे. तशीच उपरती या विषयामधल्या माझ्या ओळखीच्या ATSच्या दोन अधिकाऱ्यांना होणार आहे. ते निवृत्त होतील काही दिवसात, ते याच्यामध्ये बोलतील. पण पवार साहेबांचा मुंबईमधला एक लाडका बिल्डर आहे, त्या बिल्डरचं चार्टर्ड विमान घेऊन या विषयामधल्या आरोपींना हे ATSचे पवारांचे पोलीस मध्य प्रदेशमध्ये त्यावेळेला घेऊन गेले. हे सगळं कुभांड त्यांनी रचलं. राकेश धावडेसारख्या एका सामान्य सच्छील शस्त्रसंग्राहकाला त्याच्यामध्ये अडकवलं. अभिनव भारत या देशहिताकरता स्थापन झालेल्या संघटनेमधल्या एका चांगल्या लष्करी अधिकाऱ्याचं आयुष्य आपण उद्ध्वस्त केलं. आता त्यातनं निर्दोष सुटलेले लोक टाहो फोडून पवारांना, काँग्रेसला आणि या देशामध्ये हिंदू दहशतवाद आहे असं खोटं पसरवू पाहणाऱ्या तथाकथित विधर्मवाद्यांना सवाल करतायत. त्यांचं उत्तर ते इथं देऊ शकत नाही. पण एक श्रद्धावान हिंदू म्हणून मला पुनर्जन्माचा सिद्धांत मान्य आहे आणि मेल्यानंतर स्वर्गात पाप पुण्याचा हिशोब होतो हेही श्रद्धावान हिंदू म्हणून मला मान्य आहे. ज्यावेळेला हा हिशोब होईल त्यावेळेला कुंभीपाक नरकामध्ये या लोकांचे काय हाल होतील, जिवंतपणी तर होताच आहेत, पण याचा त्यांनी निश्चितपणे विचार आताच करून ठेवावा आणि यापुढं भगव्याला, हिंदूंच्या संताला, हिंदूंच्या धर्माला आणि सनातन धर्माला बदनाम करण्याचा कुठलाही प्रयत्न त्यांनी करू नये, ते पोळतील. धन्यवाद.
दोन.